Hi guys, welcome back to my channel. तर आता उन्हाळा येत आहे आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं, गरमी होते खूप, त्यामुळे आपल्याला जेवणसुद्धा काही जास्त जात नाही. तर म्हटलं चला उन्हाळा आला आहे तर जेवणासोबत तोंडी लावायला चटण्या बनवूयात आणि तुमच्यासोबतसुद्धा म्हटलं हा व्लॉग शेअर करूयात. तर तुम्ही नक्कीच हा व्लॉग कंटिन्यू करा. मी माझ्या पद्धतीने दोन प्रकारच्या चटण्या बनवलेल्या आहेत, ज्या की आपल्याला उन्हाळ्यामध्ये किंवा एरवीसुद्धा जेवणामध्ये खाण्यासाठी योग्य ठरतील अशा. तर मी आज बनवणार होते जवसाची चटणी आणि सोबत कारळ्याची चटणीसुद्धा, कारण की उन्हाळ्यामध्ये काय होतं, जेवण जात नाही म्हटलं तर चटणी घेतली तर जेवण तरी पोटभर जातं, म्हणून त्या निमित्ताने म्हटलं आज चटणी बनवते तर व्हिडिओसुद्धा बनवूया तुमच्यासाठी खास. तर पहिल्यांदा मी कारळ्याची चटणी बनवायला घेतली होती आणि किराणामध्ये मी कारळ्याची चटणी म्हणजे कारळे आणि जवससुद्धा आणले होते. पॅकिंगमधले असले तरी ते आपण स्वच्छ निवडून घ्यायचे आणि व्यवस्थित पाकडून वगैरे घ्यायचे, कारण की त्याच्यामध्ये कचरा असू शकतो पॅकिंगमध्ये असले तरी. आणि मग त्याला मी व्यवस्थित फक्त मॉइश्चर जाईपर्यंत फक्त भाजून घेतलं कढईमध्ये, कारण की काय होतं की जवस किंवा कारळे असो आपण ते भाजतो कशासाठी का तर चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी. त्यातलं मॉइश्चर किंवा ओलसरपणा निघाला तर त्याला बुरशी लागत नाही आणि चटणीसुद्धा आपली खूप दिवस टिकते. म्हणून मी कारळे कढईमध्ये एकदम मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घेतले आणि थोडेसे तडतड करायला लागले ना कढईमध्ये की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच पद्धतीने जवससुद्धा मी कढईमध्ये टाकून भाजून घेतले आणि थोडंसं भाजलं की त्याचा कलरसुद्धा थोडा चेंज होतो एकदम नकळत, पण आपल्याला ते ओळखू येत नाही. पण जेव्हा ते उडायला लागतात ना तेव्हा म्हणायचं आपले जवस भाजलेत. आणि गॅस बंद करून मी साईडला ठेवलं होतं. आणि आज मला भडंगसुद्धा बनवायचं होतं, पण ते माझ्या पद्धतीचं भडंग मी बनवणार होते. जवससुद्धा चांगले भाजले होते, मग त्यालासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तोपर्यंत थंड होऊन दिलं. तोपर्यंत मी लसूण सोलत होते, कारण की या चटणीमध्ये मी लसूणसुद्धा घालणार आहे. तो अगदी ऑप्शनल आहे, म्हणजे आपण घालू शकतो किंवा नाही घालू शकत, पण लसणाने चटणीची चव अजून वाढते म्हणून म्हटलं लसूणसुद्धा घालूयात. काही जण कढीपत्तासुद्धा घालतात, पण मी कढीपत्ता नाही घातला. मग जवस आणि कारळे थंड होत आहेत प्लेटमध्ये, तोपर्यंत मी लसूण सोलून ठेवला आणि चटण्या करायला घेतल्या लगेचच. तोपर्यंत कारळे आणि जवस थंड झालं होतं. मग लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये कारळ ओतून घेतलं, कारळ्याचं म्हणजे जी बिया ते ओतून घेतलं आणि त्याच्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं. एकदा फिरवून घेतलं पण जास्त काही म्हणजे थोडंसं मोठं मोठं राहिलं म्हणून पुन्हा फिरवून घेतलं दोन बॅचेसमध्ये आणि छानपैकी चटणी तयार झाली. जास्त बारीक पण पेस्ट करायची नाही आहे पावडर, किंवा जास्त जाड पण ठेवायचं नाही, कारण की कारळे कडू असतात बघा, त्यामुळे त्याला असं मीडियम साईजमध्ये थोडंसं ओबडधोबड बारीक करून घ्यायचं मिक्सरला. आणि मग चटण्यांचं थंड होत होते तोपर्यंत मी भडंगची तयारीसुद्धा एका साईडला करत होते. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, शेंगदाणे वगैरे घालणार होते, तर म्हटलं चला तीसुद्धा थोडीशी तयारी करूया. आणि मग कारळाची चटणी माझी तयार झाली होती, त्याला थंड होण्यासाठी थोडं लगेच मी एका प्लेटमध्ये काढून घेतली होती. आणि कारळाची चटणी आपण मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर म्हणजे पूर्णपणे तयार झाल्यानंतर लगेच बरणीमध्ये भरायची नाही अजिबात, कारण की ती गरम असते. मिक्सरला बारीक करून घेतली की ती थोडीशी म्हणजे गरम राहते, तर तिला थोडंसं थंड होऊन द्यायचं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि मग आपण दुसरी चट म्हणजे मग बरणीमध्ये चटणी भरायची, म्हणजे चटणी चटणीसुद्धा जास्त दिवस टिकते. आणि त्याच्यानंतर मग लगेच जवससुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले बारीक करायला आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, लसूण पाकळ्या, त्याच पद्धतीने मीठ वगैरे घातलं आणि तीसुद्धा दोन बॅचेसमध्ये व्यवस्थित फिरवून घेतली. जवसाची चटणीसुद्धा खूप छान झाली होती. आणि भाजून घेतल्यामुळे काय होतं, या कारळाच्या चटणीचा आणि जवसाची चटणीची चव असते ना ती अजून वाढते आणि जास्त दिवस टिकते सुद्धा. आपण ती कोरडी खाऊ शकतो किंवा तेलासोबत सुद्धा खाऊ शकतो. अशा अशा पद्धतीने माझ्या दोन्ही प्रकारच्या चटण्या करून झाल्या होत्या, म्हणजे जवसाची चटणी आणि सोबत कारळाची चटणी खूप छान लागते आणि तुम्ही नक्की करून बघा, कारण की मी नेहमी करते ह्या चटण्या घरामध्ये नेहमी असतात खाण्यासाठी. आणि मला बनवायचे होते भडंग, कारण की मधल्या वेळेत किंवा चार पाच वाजता बघा खाण्यासाठी भडंग आमच्या घरामध्ये सुद्धा सगळ्यांना आवडतात आणि चांगलं वाटतं कधीतरी, तोंडाला चव पण येते. त्या निमित्ताने म्हटलं चला घरामध्ये म्हणजे पॅकेट होतं लाह्यांचं, म्हटलं चला आपण भडंग बनवूया. फरसाण वगैरे आणून सुद्धा भेळ बनवतो, पण म्हटलं ह्यावेळेस भडंग बनवूया आणि चांगलं लागतं. लसणाची चव असते त्याच्यामध्ये, लसूण वगैरे टेचून टाकला तर चव वाढते तोंडाची आणि खूप भारी लागतं भडंग. आमच्या घरामध्ये तर खूपच आवडतं. आणि मग जवसाची चटणी झाली मिक्सरला बारीक करून की लगेच भडंग बनवायला घेतले होते. त्यासोबत मी लसूणसुद्धा खूप सोलला होता, साधारणपणे एक ते दोन जे मोठे लसूण असतात ते सोलले होते म्हणजे भडंगसाठी. आणि कढीपत्ता आणला होता, सोबत हिरव्या मिरच्या दोन तीन चिरून घेतल्या होत्या, शेंगदाणे घेतले होते. आणि घरात जर लहान मुलं असतील तर नुसते हळदीचे केले तरी चालतात, पण एक दोन मिरच्या टाकल्या तर थोडेसे चांगले लागतात. पण काही घरात लहान मुलं असतात तर कमी तिखटसुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि मग व्यवस्थित लाह्या वगैरे घेतल्या चाळून पहिल्यांदा, कारण की पॅकिंगमधलं असलं तरी खराबसुद्धा असू शकतं, त्यासाठी आपण लाह्यासुद्धा व्यवस्थित चाळून घ्यायच्या, कारण की त्यातला कचरा वगैरे चाळणी वाटं बाहेर पडतो. आणि मग छानपैकी त्यातलं निवडून घेतल्यानंतर एका कढईमध्ये घेतले आणि मग दुसऱ्या कढई गॅसवरती ठेवली आणि त्याच्यामध्ये लाह्या आधी पहिल्यांदा गरम करून घेतल्या एकदम बारीक गॅसवरती, कारण की त्या कुरकुरीत होतात आणि भडंगसुद्धा चवीला छान लागतं. म्हणून पहिल्यांदा थोडंसं तेल टाकलं कडेने आणि बॅच वाईज थोड्या थोड्या लाह्या कढईमधून थोड्याशा गरम करून घेतल्या, म्हणजे अशा एकदम हाताने चुरा होईल अशा पद्धतीने कुरकुरीत करून घेतल्या. एकदम खूप छान लागतात बघा. तसे भडंग जास्त दिवस टुक टिकतात सुद्धा म्हणजे डब्यामध्ये आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात, एकदम क्रिस्पी होतात बघा भडंग, आपल्याला पाहिजे असे दुकानात लगत. आणि मग लगेचच बॅच वाईज ते तळून घेतलं, तेल टाकत टाकत भडंग कडक करून म्हणजे कुरकुरीत करून घेतले कढईमधून आणि मग फोडणीची तयारी केली होती. याच्या व्यतिरिक्त तुम्ही म्हणजे लाह्या उन्हामध्ये थोड्याशा मांडून तशासुद्धा क्रिस्पी करू शकतात. काही लोक बघा दिवाळीमध्ये चिवडा बनवायच्या वेळेस जे आपण भाजके पोहे किंवा ते वेगळे पोहे आणतो चिवडा बनवण्यासाठी, मक्याचे पोहे किंवा दुसरे, ते उन्हामध्ये ठेवले तर तरीसुद्धा त्याला कुरकुरीतपणा येतो. आणि ह्या लाह्यासुद्धा आपण थोडं जरा म्हणजे काही तास उन्हामध्ये ठेवल्या तरी त्या कुरकुरीत राहतात. आणि आता ऊन ऊन तर खूपच आहे बघा, प्रचंड ऊन आहे, असं पण असू शकतं. पण इन्स्टंट तुम्हाला जर भडंग बनवायचं असेल लगेच तर ही पद्धत वापरली तरीही चालेल. आणि मग मी बॅच वाईज लाह्या व्यवस्थित भाजून घेतल्या, गरम थोड्याशा करून घेतल्या आणि हाताने असं चुरा होतोय का बघायचं, म्हणजे एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत लाह्या अशी असं म्हणायचं आपण. आणि मग लगेच लाह्या भाजून झाल्या की मग फोडणी करायला घेतली होती. त्याच कढईमध्ये फोडणीसुद्धा करून घ्यायची आणि मोठी कढई घेतली होती लाह्या टाकण्यासाठी, कारण की आपण जी फोडणी करतोय ती त्या लाह्यांवरती टाकणार असतो आणि मग नंतर मिक्स करणार असतो, तर भांडंसुद्धा मोठं असावं लाह्यांसाठी घेतलेलं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल अशा पद्धतीनं. आणि मग लाह्या झाल्या की फोडणी कढईमध्ये मी दोन तीन चमचे तेल घातलं, कारण की आपल्याला शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण वगैरे सगळं तळायचं असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे ते आपल्याला तेल थोडंसं घालावं लागेल. तीन ते चार चमचे आपण कढईमध्ये तेल घालायचं आणि तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरे मोहरी आणि जिरे आणि मोहरी म्हणजे एक चमचा जिरे एक चमचा मोहरी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. आणि लसूण तर मी सोलून घेतला होता अगोदरच, तर मी खलबत्त्यामध्ये बघा इथे टेचून घेते, कारण की जास्त बारीक नाही करायचा, त्यातला रस आहे तो निघून जातो, त्यामुळे ओबडधोबड टेचायचा, जेणेकरून तेलामध्ये त्याची चव बघा म्हणजे उतरते आणि लाह्यांना सुद्धा छान अशी तिखटसर टेस्ट येते भडंगला लसणामुळे. अशा पद्धतीने त्याला ओबडधोबड टेचून घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे बघा मी. आणि लगेच जिरे मोहरी टाकलं तेलामध्ये की हिरवी मिरची टाकायची आणि तळून घ्यायचं. पण त्या अगोदर ना मी शेंगदाणे सुद्धा तळून घेतलेत, कारण की आपण ही फोडणी जी करतोय ती आपण कढईमध्ये करणार आहे. तर पहिल्यांदा मी शेंगदाणे तळून घेतले सगळ्यात अगोदर आणि नंतर मग जिरे मोहरी, हळद आणि लसूण टाकून थोडासा पिवळसर गुलाबीसर रंग येईपर्यंत लसणाला व्यवस्थित तेलामध्ये तळून घेतला आणि शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचे क्रिस्पी होईपर्यंत, कारण की शेंगदाणे सुद्धा भडंगमध्ये मध्ये मध्ये खाण्यामध्ये दाताखाली आले ना तर ते खूप छान लागतात बघा. आणि मग शेंगदाणे तळून त्याच्यावरतीच टाकले लाह्यांवरती आणि लगेच जिरे मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकला. फोडणी छान व्यवस्थित परतली एक ते दोन मिनटं, घाई अजिबात करायची नाहीये, पण गॅस गॅस आपण मेंटेन ठेवायचा, नाहीतर फोडणी करपली तर भडंगसुद्धा करपट लागू शकतं. त्या पद्धतीने आपण गॅसची फ्लेमसुद्धा कमी जास्त करत आपण व्यवस्थित सगळ्या फोडण्या तळून घ्यायच्या आणि नंतर आपण लसूण वगैरे ते तळून घेतो, कढीपत्ता वगैरे ते सुद्धा लाह्यांवरती टाकून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचा आणि त्याच गॅसमध्ये म्हणजे त्याच कढईमध्ये आपण म्हणजे हळद, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर सोबत एक चमचा लाल तिखटसुद्धा टाकायचं. नुसती हळद हिरवी मिरची टाकल्यामुळे लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, पण आमच्या घरी थोडंसं तिखट खायला आवडतं म्हणून मी थोडंसं लाल चमचा म्हणजे एक चमचा लाल तिखटसुद्धा टाकलं त्याच्यामध्ये आणि छानपैकी तळून घेतलं तेलामध्ये. आणि मग नंतर ती फोडणीसुद्धा गॅस बंद केल्यावरती ती फोडणीसुद्धा लाह्यांवरती टाकून घेतली, म्हणजे ज्या भाजल्या होत्या लाह्या गरम केल्या त्याच्यावरती टाकून घ्यायची आणि छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आणि चवीपुरतं मीठ घालायचं, गरम फोडणी आहे तोपर्यंतच त्याच्यावरती मीठ आणि एक ते दोन चमचे पिठी साखर घातली होती, कारण की पिठी साखर घातली ना खूप छान वेगळीच चव येते बघा. जिभेवर आपण जेव्हा भडंग टाकतो तोंडामध्ये तेव्हा त्याला छान असा टेस्ट येतो, म्हणून मी एक ते दोन चमचे पिठी साखरसुद्धा घालते आणि मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं कोमट आहेत ती फोडणी वगैरे पहिल्यांदा आपण चमच्याने घ्यायची कारण की भाजू शकतो म्हणून, आणि नंतर हाताला सोसवेल असं झालं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायची फोडणी. आणि मी ज्या कढईमध्ये फोडणी दिली होती त्यालासुद्धा थोडासा मसाला चिकटला होता, तर निम्मे भडंग मी त्या कढईमध्ये टाकले आणि व्यवस्थित पुसून घेतले त्यालासुद्धा आणि छानपैकी सगळे भडंग मिक्स करून भडंग तयार झालं होतं गरमागरम असं. आणि टेस्ट करून बघितलं तर एकच नंबर भडंग चवीला झालं होतं बघा. आणि तुम्ही मधल्या वेळेमध्ये मुलांसाठी म्हणजे एखादा डबा भरून ठेवला तर महिनाभरसुद्धा असे भडंग जाऊ शकतात, जेणेकरून मुलं मुलं खेळून आल्यावरती असे भडंग खाऊ शकतात किंवा आपल्या घरामध्ये आपण सुद्धा खाऊ शकतो. तोंडाला चव येण्यासारखे हे भडंगसुद्धा तुम्ही नक्कीच करून बघा. आणि मग हे भडंग झाले की मी एका डब्यामध्ये थंड झाल्यावरती भरून ठेवायचे, गरम अजिबात भरून ठेवायचे नाहीत, नाहीतर ते चेंबट होऊ शकतात, कारण की आपण कढईमध्ये गरम केलेत, कारण की ते क्रिस्पी राहावेत आणि जास्त दिवस टिकावे म्हणून हे भडंग आपण कढईमध्ये पहिल्यांदा बारीक करून घेतले होते. आणि अशा पद्धतीने भडंगसुद्धा तयार करून झालेले आहेत. तुम्ही सुद्धा जवसाची चटणी सोबत कारळाची चटणी सुद्धा करून बघा आणि हे महिनाभर टिकणारे भडंगसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि एकदम क्रिस्पी आणि टेस्टी असे भडंग मी टेस्ट करून बघितले बघा एका प्लेटमध्ये घेऊन, खूप छान झाले चवीला, तुम्ही नक्कीच करून बघा. आणि आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यापैकी नवीन कोणी असेल तर त्यांनी आवर्जून आपले व्लॉग बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला आपले सर्व व्हिडिओ दिसतील. आणि भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.